नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलणार आहे की आपल्या आयुष्यात असणारे सुखदुःखाचे जेवढे उतार चढाव जे येत असतात, जेवढे काही सुखदुःख असतात, त्यात असणारे निर्णय फार महत्त्वाचे असतात मित्रांनो. जेव्हा आपल्या डोक्यावरचे छत्र हरपल्यानंतर आपल्याला काही कळत नाही, काय करावं काय नाही, काही सुचत देखील नाही. कारण की आपल्या डोक्यावरचं एवढं मोठं छत्र हरवल्यानंतर जाहीरची गोष्ट आहे, प्रत्येकाचं डोकंसुद्धा काम करणार नाही, हे तेवढंच खरं आहे. परंतु तुमचे निर्णय त्यात फार महत्त्वाचे ठरतात की आपण किती चांगले ते निर्णय घेऊ शकतो म्हणून. म्हणून एवढंच बोलणार आहे मित्रांनो की जेव्हा तुमच्या डोक्यावरचं छत्र हरपल्यानंतर जेव्हा अवघड निर्णय घ्यायचे असतात त्यात फार विचारपूर्वक निर्णय घ्यावे, कारण की एक चुकीचा निर्णय आपलं अख्खं आयुष्य देखील उद्ध्वस्त करू शकतो. हे प्रत्येकाला माहीतच आहे, हे तुम्हाला देखील माहीत असेलच. एवढंच बोलेन मित्रांनो की विचारपूर्वक निर्णय घ्यावा, कारण की तुम्हाला फार विचारपूर्वक वागावं देखील लागतं त्यामध्ये, आणि अवघड निर्णय देखील आपलेच असतात, कारण की त्याच्यामध्ये लोकं देखील एवढेच वाईट बघत असतात. हेही लक्षात ठेवा की तुमचं किती चांगलं वाईट देखील करता येईल. हे असेही लोकं असतात आपल्या आजूबाजूला की तुमचं किती चांगल्या प्रकारे बिघडवता येईल. म्हणून तुमचे निर्णय विचारपूर्वक घ्या. नाही काही समजलं तर मला असं वाटतं मित्रांनो, स्वतःला अतिशहाणा समजण्यापेक्षा आपण ज्याला कोणाला मानतो त्याच्याकडून तुम्ही तुमचा सल्ला घेऊ शकता. त्याचा सल्ला घेतल्याने कोणी लहान होत नाही, कोणी मोठं होत नाही. दुसऱ्याचा सल्ला देखील फार महत्त्वाचा असतो, जो तुम्हाला योग्य ठरेल त्याच्या हिशोबाने. एवढंच बोलेन मित्रांनो की जेव्हा आपल्या डोक्यावरनं वरच्यांचं हात चालला गेला असतो आणि कमी वेळामध्ये फार जबाबदारी आपल्या डोक्यावर येते तेव्हा काही कळत नाही मित्रांनो, फार अवघड असतं आहे त्या सगळ्यातून निघणं, मोठे मोठे निर्णय घेणं ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी असतात. परंतु पुढच्याच्या दृष्टिकोनातून जे लोक आपल्याकडे बघतात की नाही, त्यांना असं वाटतं की काय अवघड आहे यामध्ये छोटे मोठे निर्णय घेणं. परंतु ज्याच्या डोक्यावरचं जेव्हा छत्र हरपलेलं असतं ना, त्याचं दुःख काय असतं ते तेव्हा त्यालाच कळतं, समोरच्याला नाही कळणार. त्याच्यामुळे मित्रांनो, समोरचा व्यक्ती आपल्या बाबतीत काय विचार करतो याचा काही विचार करायचा नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपण छानपैकी स्वतःचे आयुष्य जगायचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बोलणार आहे. बाकी तुमच्या यामध्ये काही प्रतिक्रिया आहे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवाच, आणि माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडत असेल अशी आशा करतो मित्रांनो. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघत चला. एवढंच बोलेन, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, एक दुकानदाराला सपोर्ट करा म्हणून, मराठी दुकानदार म्हणून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ जर आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.